नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA line news channel. अन्यायाविरुद्ध बुलंद आवाज. एस टी आरक्षण अबाधित राहण्यासाठी आदिवासींचा जनआक्रोश महामोर्चा. शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकल आदिवासी समाजाच्या वतीने आदिवासी आरक्षण बचाव महामोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. हा मोर्चा हदगाव येथील बिरसा मुंडा नगर उमरखेड रोड ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक राठी चौकपासून तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आला. कोणत्याही गैर आदिवासी समाजास आदिवासी समाजात समाविष्ट करून आरक्षण देण्यात येऊ नये, सतरा संवर्गाची पेसा भरती त्वरित करावी आणि बारा हजार पाचशे अधिसंख्या असलेल्या आदिवासींची भरती लवकरात लवकर करावी, अशा विविध मागण्यांचे निवेदन हदगाव तालुक्याच्या तहसीलदार सुरेखा नांदे मॅडम यांच्यामार्फत शासनाला पाठविण्यात आले. या मोर्चाला कळमनुरीचे माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर सतीश पाचपुते, माजी जिल्हा परिषद सदस्य शंकर गायकवाड, डॉक्टर दीपक नाईक, ॲडव्होकेट रामदास डवरे, माजी पंचायत समिती उपसभापती शंकर मेंढके, सामाजिक कार्यकर्ते सोनबा वानोळे वाळकेवाडी, सामाजिक कार्यकर्ते देवानंद मिराशे, सामाजिक कार्यकर्ते धनराज सोनटक्के आणि हदगाव परिसरातील आदिवासी बांधव, महिला, युवक, युवती हजारोंच्या संख्येने आपल्या पारंपरिक वाद्यासह वेशभूषेत सहभागी झाले होते. RAJHIRA न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप पुणेश्वर, उमरखेड.
जय संविधान, जय भीम. भारतीय घटनेचे राज भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि या देशामध्ये गॅजेटनुसार आरक्षण नाही, या देशामध्ये संविधानानुसार आरक्षण आहे. आणि हे कुठेतरी आता कुठेतरी आमचा आदिवासी समाज शिकायला आणि कुठं आता तरी आमचा आदिवासी समाज पुढे चालला म्हणून हे कोणाला तरी कोणत्या तरी समाजाला त्यांना देखवत नाही म्हणून हे आमच्या समाजामध्ये आरक्षण मागण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि पहिलाच पहिलाच आमच्या आदिवासी समाजामध्ये मुनेरवाडू समाज किंवा कोणताही समाज घुस घुसलेला आहे, बोगस दाखले त्यांना दिलेले आहेत आणि हेच आमच्यामध्ये यांनीच अतिक्रम केलेला आहे, हे पण हटवत नाहीत. आणि साडेबारा हजार जी जागा आहेत ती जागा पण सरकार भरत नाही. खूप मोठा आमच्या आदिवासी समाजावर अन्याय आहे, या सरकारचा मी निषेध करतो.
इथे हजारोच्या संख्येनं आदिवासी समाज रस्त्यावर उतरलेला आहे. याचं मुख्य कारण की आदिवासी म्हणजे जे घुसखोरी होऊ पाहत आहे, धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल किंवा इतर समाज असतील, ते आमच्या आदिवासी आरक्षणामध्ये घुसू पाहत आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी, त्यांना विरोध करण्यासाठी आणि आमचं आरक्षण वाचवण्यासाठी आज आम्ही हजारोच्या संख्येनं प्रत्येक तालुक्या तालुक्याच्या ठिकाणी एकत्र येत आहोत. कालच आमची मुंबई येथे सुद्धा पूर्ण आमदार खासदार यांची बैठक झाली आणि त्यामध्ये असा ठराव घेतला की प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी या जे आरक्षणामध्ये घुसू पाहत आहे त्याचा आम्ही विरोध करावा.
त्याचप्रमाणे याच्यानंतर सुद्धा याच्यामध्ये सरकार जर निष्क्रिय राहिलं तर जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा मोठे मोठे आमचे आंदोलन होते. त्यानंतर सुद्धा आणखी सरकार जर आमच्या लक्ष देत नसेल आमच्याकडे तर आम्ही हजारोच्या लाखोच्या संख्येनं परत मुंबईला सुद्धा आम्ही जाऊ आणि या आरक्षणाचा लढाई ही शेवटपर्यंत आम्ही लढू.
ठिकाणी हदगाव हिमायतनगर तालुक्याच्या वतीनं तहसील कार्यालय वर महाराष्ट्र शासनाचा निषेध म्हणून मोर्चाचं नियोजन केलं होतं आणि या मोर्चाला संबंध दोन्ही तालुक्यातील आदिवासी समुदाय मोठ्या संख्येने हजर झाला होता आणि या मोर्चाच्या अनुषंगानं आम्हाला आदिवासी आरक्षण बचाव समितीच्या वतीनं एकच सांगणं आहे की आदिवासी समाजामध्ये कोणत्याही प्रकारची घुसखोरी शासनानं करू नये किंवा करण्यासंदर्भात कुठल्याही प्रकारे सेंट्रल गव्हर्नमेंटला प्रस्ताव पाठवू नये, एवढंच आमचं या ठिकाणी मोर्चाच्या माध्यमातून सांगणं आहे.
या ठिकाणी आज हदगावचा मोर्चा जो आहे तो आदिवासी समाजाच्या शासनाप्रती असणाऱ्या तीव्र भावना या ठिकाणी दिसून आलेल्या आहेत. हजारोच्या संख्येनं आदिवासी समाज एकत्र आलेला आहे आणि त्यांची प्रमुख मागणी एवढी आहे की आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये इतर कोणाचाही समावेश करण्यात येऊ नये. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनादत्त अधिकाराच्या माध्यमातून या ठिकाणी जे आदिवासी समाजाला आरक्षण मिळालेलं आहे हे कुठेतरी याच्यामध्ये शासनाचा कुटील डाव या ठिकाणी दिसून येत आहे. समाजा समाजामध्ये भांडण लावणं आणि या माध्यमातून आदिवासी समाजाची गळचेपी करण्याचं धोरण हे शासन राबवत आहे. आमची या ठिकाणी शासनाला आमची विनंती आहे की तुम्ही पहिल्यांदा आमच्या साडेबारा हजार जागांचा या ठिकाणी जी पदभरती आहे ती तुम्ही कधी करणार आहात? काल परवा तुमचे जे महसूल मंत्री आहेत चंद्रकांत बावनकुळे त्यांनी त्यांनी एक प्रस्ताव या ठिकाणी शासनाकडे मांडलाय की आदिवासी समाजाच्या जमिनी ते भाडेतत्वावर देणार. तुम्हाला कोणत्या आदिवासी समाजानं म्हणले की आमच्या जमिनी भाडेतत्वावर द्या? आज आमच्या जमिनी या आमचा आमच्या जमिनी सुद्धा तुम्हाला हिसकावून घेण्याचा या ठिकाणी शासनाचा डाव आहे आणि ह्या पूर्णपणे आदिवासी समाज हे सहन करणार नाही. आणि आज वेळीच जर शासनानं ज्या आदिवासी समाजाच्या ज्या पूर्ण मागण्या मान्य नाही केल्या तर याचा परिणाम सरकारला भोगा भोगल्याशिवाय राहणार नाही.
आमचे पाचपुते साहेब, टारफे साहेब यांनी जे आदिवासी समाजाचा जो मोर्चा झाला त्याच्यासाठी जे मांडलं, महत्वाचा विषय याच्यामध्ये असा आहे की हैदराबादचं गॅजेट, हे गॅजेट इथं लावून जसं मागे एक मोर्चा झाला, दंडेशाही झाली, दडपणशाही झाली, धुंडशाही झाली आणि त्याच्यामुळं जे आरक्षण जाहीर केलंय वास्तविक पाहता ते कायद्यानं मंजूर नाही आहे आणि कोर्टामध्ये ते टिकणारं सुद्धा नाही आहे. पण ह्या शासनाला आता झालेल्या अतिवृष्टीच्या याच्यातून लोकांचं लक्ष विचलित करायचं आहे, म्हणून हा शासनाचा कुटील डाव आहे. आणि या समाजाचं आरक्षण काढून त्या समाजाला टाकतो, त्या समाजाचं आरक्षण याला देतो, हे म्हणायची जी पद्धत चालू केलेली आहे हे कुठेही होणार नाही. यांना फक्त आपले गुन्हे, आपल्या चोऱ्या लपवायच्या आता आणि शासनाला लोकांना लढवत ठेवायचंय, त्यांच्याकडे कोणीही लक्ष देऊ नये अशा पद्धतीची भावना या शासनानं आणलेली आहे. त्याच्यामुळं आज जो आमचा मोर्चा झाला, हजारो लोकसंख्येच्या हिशोबानं आम्ही लोकांना फक्त आव्हान केलंय. आम्ही गाड्या लावल्या नाहीत, घोड्या लावल्या नाहीत, त्यांनी स्वतः स्वयंस्फूर्तीनं एवढ्या सगळ्या मोठ्या संख्येनं लोक इथं हजर झाले. इथंच नाही, काही दिवसापूर्वी किनवटलाही झाला, भोकरलाही झाला काल परवाच्या दिवशी. कोणी कोणाला बोलवत नाही, कोणी कोणाला अक्षरता दिलं नाही, ती या म्हणायचं आमंत्रण दिलेलं नाही, फक्त आव्हान केलेलं आहे. आणि लोक स्वतः स्वयंस्फूर्तीनं खिशातले पैसे खर्च करून या कार्यक्रमासाठी, या मोर्चासाठी हजर व्हायले. तरी आमचा समाज वाघालाही भीत नाही, वाघाच्या जबड्यात हात घालून जबडा फाडायची ताकद ज्या समाजामध्ये आहे, दर्याखोऱ्यात राहणारा हा समाज आहे आणि हा समाज आहे, या समाजावर तुम्ही आरक्षणाचं भूत लाभो लाभवायचा कोशिश करत आहात तर ते कदापि शक्य होणार नाही. ज्या पद्धतीनं वाघाची जाबाड चिरायची ताकद आमच्यामध्ये, आमच्या समाजामध्ये आहे, आमच्या जातीमध्ये आहे, तीच ताकद आम्ही पुन्हा एकदा या रस्त्यावर उतरून लावू आणि रस्त्यावर उतरू आणि वेळ आली तर या सरकारचं जाबाड सुद्धा चिरायला आम्ही मागे पुढे पाहणार नाही. जय हिंद, जय आदिवासी, जय बिरसा.
धन्यवाद सर, धन्यवाद.
आरक्षण बचाव या आदिवासी मोर्चा काढलेला आहे. आमची आदिवासी बांधवांची कुठल्याही जातीच्या विरोधात किंवा कुठल्या समाजाच्या विरोधात भूमिका नाही. आमचं जे सात टक्के आरक्षण आहे हे साबित राहावं, हे सुरक्षित राहावं. आता कुठं आदिवासी बांधव आता कुठे शिक्षण घेत आहे, आता कुठे त्याला शिक्षणाची जाणीव झालेली आहे आणि एवढ्यामध्येच काही जे समाजाच्या विरोधामध्ये काही काम करतात हे लोक त्यांचं आरक्षण हिसकवण्याचं पाहत आहेत आणि जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याचं पाहत आहेत. इतके दिवस आतापर्यंत आम्ही आणि इथून समोरही आदिवासी बांधव असेल, बंजारा बांधव असेल किंवा धनगर बांधव असेल, आम्ही एकमेकासोबत काम केलेलं आहोत, राहत आहे आणि इथूनही समोर राहणार आहेत.
कुणीही या गोष्टीचा गैरस गैर <clears throat> प्रचार करू नये किंवा गैरसमज मनामध्ये ठेवू नये. आणि आरक्षण हे कुठल्या गॅजेटनुसार मिळत नसते, हे घटनेनं दिलेलं आरक्षण आहे. भारत देश गॅजेटवर चालत नाही तर बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेवर चालतो, हे सर्वात प्रथम समजून घेतलं पाहिजे. आमची या मोर्चाच्या माध्यमातून हे सांगण्याचं काम होतं. डॉक्टर.